नमस्कार. या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित सर्व पत्रकारांचं मनपूर्वक स्वागत. आज एन एस यू I महाराष्ट्रातर्फे एक नवीन कॅम्पेन आपण लॉन्च करतोय की जे विद्यार्थी हितासाठी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य घटकातल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचता येईल आणि त्याची व्यथा ही सरकारपर्यंत पोहोचेल या दृष्टीने एन एस यू I Maharashtra ही रोजगार द्या नाहीतर भत्ता द्या अन्यथा राजीनामा द्या या कॅम्पेनचं लॉन्चिंग आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि सर्व प्रदेश काँग्रेसचं जे शीर्ष नेतृत्व आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये या कॅम्पेनचं आम्ही लॉन्चिंग करतोय. आणि एन एस यू आयचे जे काही युनिट आहेत ते प्रत्येक पाड्यावर, वस्तीवर, प्रत्येक महाविद्यालयात आणि ज्युनियर कॉलेजेसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सगळा डेटा त्या ठिकाणी संकलित करून तो विस्तृत स्वरूपात सरकारकडे पोहोचवणार आहे. आणि पुढील महिना दीड महिना हे संपूर्ण कॅम्पेन महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक शाखेवर, प्रत्येक कॉलेजवर असणार आहे. त्याचं लॉन्चिंग आदरणीय सपकाळ साहेब आणि संपूर्ण आमच्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या ज्येष्ठ नेत्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सागरजी, आपण सगळ्या
या. हे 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 जरा हे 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 जरा
नोकरी द्या.
ते पण तेच आहे वाटतं, सेमच आहे.
हे हे घ्या,
हो, सेम, पण हे झालं
हां, हे जरा क्लॅरिटी, हां, ते क्लॅरिटी.
हे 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 घ्या.
हे तुमचं आलं
हां
ठीक आहे.
हां.
हा, बस नोकरी द्या, नाही तर मग भत्ता द्या.
हे घे हातात घे. सागर, या अनुषंगाने पाच दोन मिनिटं सांगा. Thank you.
सागर बोलतो, तू बोल.
सागर हा मागणी.
दोन हजार चोवीसच्या विधानसभे लोकसभेच्या वेळेस भाजप सर भाजपच्या जाहीरनाम्यांमध्ये बरेचसे आश्वासन हे युवकांसाठी विद्यार्थ्यांसाठी दिले गेले होते, तसेच चौदामध्येही दिल्या गेले होते. पण त्यामध्ये संबंधित नेतृत्व केंद्रातले असो किंवा राज्यातले असो ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे अपयशी राहत आहे. त्यांचे आश्वासनं फक्त म्हणजे एक भूलथापा हे आहे. तर ते त्यांनी जे जे काही आश्वासनं दिले आहे की बेरोजगारी भत्ता आम्ही जाहीर करू दहा हजार रुपये, किंवा हे जे ट्रेनी जॉबचा जे काही इंटर्नशिप पिरियड असतो त्यासाठी त्यांनी एक योजना आणली होती, त्याचाही काही अंमलबजावणी नीट झालेली नाही आहे. स्कॉलरशिपचे विषय असतील, इतर सर्व विषय असतील, हे सर्व विषय एकत्रित घेऊन पुढील काळात एन एस यू I संबंधित नेतृत्वाला देवेंद्र फडणवीस यांना जा जाब विचारणार आहे की तुम्ही आम्हाला म्हणजे जे आश्वासन दिले होतं त्याचं काय झालं. आणि या मोहिमेअंतर्गत राज्यातील प्रत्येक तरुण युवकांपर्यंत, तरुण ज्यांचं एवढं अपेक्षेने जे पॅरेंट्स आहेत ते शेती करून, मोलमजुरी करून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देत आहेत. उच्च शिक्षण घेऊन शेती विकतायत किंवा पोटाला चिमटा घेऊन आपल्या पाल्यांना शिकवतायत, पण त्यांना उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडल्यावर जॉब नाहीये. विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्याचा प्रश्न हा एक मोठा उद्भवत आहे. तर हे सर्व गंभीर विषय आहे आणि यावर यावर भूमिका घेतली पाहिजे म्हणून N S U I Maharashtra campaign हे मोठ्या प्रमाणात राज्यभर राब राबवणार आहे आणि सरकारला जाब विचारणार आहे.
जरा एक
हां.
रोजगार हा सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी एक आहे. क्या हुआ तेरा वादा, ओ कसम ओ इरादा, हा प्रश्न नरेंद्र मोदींना अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही विचारत आहोत. दरवर्षी दोन कोटी रोजगार उपलब्ध करून देणार, अर्थात दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देणार, असं एक वचन नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर आतापर्यंत बावीस कोटी एवढ्या मोठ्या नोकऱ्या या भारतात उपलब्ध व्हायला हव्या होत्या. मात्र दो दोन हजार चौदाच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या ह्या कमी हे कमी करत चाललेल्या आहेत. म्हणजे त्या अर्थाने जर आपण बघितलं तर कमी झालेल्या नोकऱ्या आणि यांनी दोन दोन कोटींचं आश्वासन दिल्यानंतर न दिलेल्या नोकऱ्या अशा जर बघितल्या तर जवळपास चाळीस कोटी रोजगार म्हणजे नोकऱ्या या नरेंद्र मोदी यांनी या देशातून गायब केलेल्या आहेत, अस्फु अदृश्य त्यांनी या केलेल्या आहेत. ते बायो नॉन बायोलॉजिकल आहेत हे जसं ते सांगतात, म्हणजे अदृश्य स्वरूपात ते अवतरलेले आहेत, इथपर्यंत ठीक आहे. मात्र या नोकऱ्या ज्या आहेत त्यांनी अशी जादू केली की या नोकऱ्या सगळ्या त्यांनी गायब करून टाकल्या. त्यामुळे आमचा थेट नरेंद्र मोदींना हा सवाल आहे की कुठे गेल्या आपण दर्शवलेल्या बावीस कोटी नोकऱ्या आणि मुळात ज्या अठरा कोटी रोजगार, अठरा कोटी नोकऱ्या ज्या भारतात आतापर्यंत गेलेल्या आहेत त्या नोकऱ्या का गेल्या, या दोन्हीचं उत्तर हे नरेंद्र मोदींनी दिलं पाहिजे. नरेंद्र मोदी हे केवळ ओट चोर नाही, भारतीय जनता पार्टी हे केवळ ओट चोर नाही, तर या ओट चोरीसोबत ते नोकरी चोर, रोजगार चोर देखील आहेत, शेतमालाचे हमीभाव चोर देखील आहेत, कायदा सुव्यवस्थेची जे सुशासन जे आहे त्याचे देखील चोर आहेत. मात्र तुर्तास नरेंद्र मोदी हे केवळ ओट चोरच नाही तर ते रोजगार चोरही आहेत. आणि या रोजगार चोरांनी ताबडतोबीनं जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार भत्ता हा त्यांनी सुरू करावा, ही एन एस यू आयची जी मागणी आहे त्या मागणी रास्त आहे. ही राजकारणाच्या पलीकडे ही असणारी जी एन एस यू आयची मागणी आहे, या मागणीचं एक जनआंदोलन आपल्याला बघायला मिळेल. आता त्या जनआंदोलन होत असताना हा केवळ एन एस यू आयचा, काँग्रेस पक्षाचाच हा मुद्दा नाही, तर आमचं भारतातल्या नागरिकांना आणि बेरोजगारांना देखील अनुरोध आहे, त्यांना देखील आव्हान आहे की या चालू असलेल्या एकंदरीत कॅम्पेनमध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
सर, आज तुमची पार्लमेंटरी बोर्डाची बैठक पार पडली. किती जिल्ह्यांचा आढावा झाला, नेमकं काय समीकरण ठरलंय?
त्याच्याबद्दल हा
आज सकाळपासून दहा वाजेपासून महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष, आम्ही पाठवलेले निरीक्षक, हे सर्व एकूण अर्जदारांची संख्या किती, कोणी अर्ज मागितले, कुठून कुठून मागितले, त्यानंतर जिल्हा जी समिती आहे, जिल्हा पार्लमेंटरी बोर्डनी केलेल्या शिफारसी या अनुषंगानं आज सकाळपासून बैठक, आढावा बैठकी आणि पार्लमेंटरी बोर्ड सुरू आहे. आतापर्यंत जवळपास पंधरा जिल्हे हे झालेले आहेत. आज उशिरा रात्रीपर्यंत आम्ही पार्लमेंटरी बोर्डाचं काम करू. आज दिवसभर काम होणार नाही, इतका मोठा कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आलेल्या अर्जांची जी पस्तीस हजार संख्या आहे त्यातून आजचा दिवसही पुरणार नाही. त्यामुळे उद्या दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत ही प्रक्रिया ही चालणार आहे. आलेल्या सर्व जे प्रक्रिया करत असताना बऱ्याच ठिकाणी कार्य जे आमची आम्ही पक्ष म्हणून जे आहोत हे कुठे स्वबळावर लढत आहोत, कुठे आमची मित्रपक्षाच्या सोबत आघाडी होत आहे आणि या सर्व प्रक्रियेतून आम्ही निवडणुकींना पुढे जात आहोत. या सर्व ज्या आहेत हे तिकीट वाटपाची प्रक्रिया ही आमच्या स्तरावरून, प्रदेश स्तरावरून ही उद्या संध्याकाळपर्यंतही पूर्ण होईल.
पण वंचितला सुद्धा सोबत घेण्यासंदर्भात अनेक जिल्ह्यांचा प्रस्ताव होता. किती जिल्ह्यांमध्ये वंचितला सोबत घेतले?
वंचितचे अनेक जिल्ह्यांमधून प्रस्ताव आले. नांदेडसारख्या जिल्ह्यांनी यापूर्वीच आमच्याशी या ठिकाणी विचारणा करून त्या संदर्भात आघाडी केली होती. आज त्याला इथे मंजुरात आम्ही दिलेली आहे आणि इतरही काही जिल्ह्यांमध्ये वंचितच्या सोबत आघाडीचा प्रस्ताव आला होता आणि अशा ठिकाणी वंचितसोबत जर आघाडी होत असेल, जिल्ह्याचे स्थानिक नेतृत्व आमचं आघाडी करत असेल तर त्यांना आम्ही हिरवी झेंडी दिलेली आहे.
मनसे आणि एम I am वगैरे यांच्याकडनं काही तुमच्याकडे काही प्रस्ताव आले का?
राजेंद्र गवई साहेबांचं जे आर पी I त्यांच्याशी पण आमची वाटाघाटी चर्चा ही सुरू आहे. काही शेतकरी आंदोलनाचे जे नेतृत्व आहे त्यांच्याशी आमची चर्चा जी आहे ती सुरू आहे. राजोऱ्याला वामनरावजी चटप साहेबांची जी शेतकरी संघटना आहे त्यासोबत आम्ही तिथे आमची आघाडी ही झालेली आहे, त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला आहे. कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी साहेब यांच्यासमोर देखील आम्ही निवडणूक ही लढवत आहोत. कुठे महादेवराव जानकरांचा जो पक्ष आहे त्या पक्षातही सातारा आणि इतर काही जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आमची आघाडी होत आहे. हे आतापर्यंत आलेले प्रस्ताव. या व्यतिरिक्त अजून कोणत्याही जिल्हाध्यक्षांनी इतर कोणत्याही पक्षाच्या संदर्भात आघाडी आणि चर्चेचा प्रस्ताव सादर केलेला नाही.
नाही, आतापर्यंत जिल्ह्यांचा जो आढावा झाला त्यामध्ये स्वबळाची भाषा पाहायला मिळते काय, नेमकं काय चित्र
ज्या ठिकाणी
नाही, भाषा ही सभ्यतेची आहे.
कार्यकर्त्यांचं?
भाषा जी आहे ती भारतीय जनता पक्षाला लढाई देण्याची आहे आणि या अनुषंगानं सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये चर्चा ही आमची संपन्न झाली. काही ठिकाणी स्वबळावर लढण्याच्या अनुषंगाने देखील कार्यकर्ते आग्रही आहेत.
विदर्भाची चर्चा झाली आहे का? विदर्भामध्ये काय सूर आहे? विदर्भाचा जो गड राहिलाय आपला तो कायम ठेवणार काँग्रेस, एकटा लढणार की मित्र पक्षांसोबत लढणार?
नाही, तिथे मी आपल्याला पुन्हा या प्रश्नाचं सर्वाधिक प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जे या प्रश्नाचं उत्तर दिलं की आपण निवडणुकीत कोणाकोणासोबत आघाडी करणार, तर या माझ्या प्रत्येक वेळेस मी आपल्याला सांगितलं की या संदर्भात जिल्हा स्तरावर आम्ही आमचा निर्णय द्यायचे अधिकार दिलेले आहेत. स्थानिक आमचं युनिट, स्थानिक आमचे नेते हे या संदर्भामध्ये भूमिका घेतील. ही एक धोरण, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे काय, तर त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती, आणि ही घटना दुरुस्ती काय सांगते, अधिकारांचं विकेंद्रीकरण. तर हे विकेंद्रीकरण घेऊन काँग्रेस पक्ष हा सामोरा गेला होता. त्यामुळे आम्ही राज्यस्तरावर कोणचीच आघाडी आणि कोणचीच युती करणार नाही हे देखील सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगानं आलेले जे प्रस्ताव आहेत या प्रस्तावाला आम्ही त्याची छाननी करणं आणि त्याला राज्यस्तरीय पार्लमेंटरी बोर्ड या ठिकाणी अनुषंगानं त्याला मंजुरात देणं, हे जो पक्षाची आमची जी पद्धत आहे, शिस्त आहे, त्या अनुषंगाने आम्ही पुढे जात आहोत. हे करत असताना स्थानिक आमचं नेतृत्व हे पूर्ण निवडणूक लढण्याकरता तयार आहे आणि रिझल्ट देण्याच्या अनुषंगानं, चांगले परिणाम देण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. ही काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.
आज कोणकोणत्या
राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत
सर, पण ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, अशा ठिकाणी तुम्ही महाविकास आघाडीमध्ये सोबत जाणार की वेगळं लढणार?
विभागांबद्दलची
नाही, या संदर्भात आमच्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये असं असं होत आहे, या आता आम्ही काय करावं अशी काही विचारणा झालेली नाही.
नाही, पण पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की भाजप
आज कोणकोणत्या विभागांची नेमकी चर्चा झालेली आहे आणि उद्या नेमक्या उद्याच्या टप्प्यामध्ये कोणकोणते विभाग हे शिल्लक असणार आहेत?
नाही, एकंदरीत आज मराठवाडा, पश्चिम पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, त्यानंतर नाशिक डिव्हिजन, कोकण या संबंधात आमची चर्चा आहे. काही यामध्ये उशीर झाला किंवा कुठे येण्याकरता कोणाला विलंब होत असेल तर त्या अनुषंगानं आम्ही तास दोन दोन तीन तासानंतर एक ठरवू की उद्या कोणचे होणार आहे. मात्र आमचे काही जिल्हे जे आहेत मुंबईच्या आजूबाजूचे किंवा इतर काही, ते ह्या जिल्ह्यांसाठी आणि महाराष्ट्रातल्या काही तालुक्यांची राहिलेली प्रक्रिया आहे. कुठे त्या संदर्भात तालुक्यांच्या संदर्भात कुठे त्यांना चर्चा करायची आहे किंवा नाव फायनल झालं नसेल त्या ठिकाणी त्यांनी विचारणा केली आहे. त्यामुळे असे काही आज जिल्हे झाले असले तरी काही नगरपालिकाच्या अनुषंगाने उद्या पुन्हा आम्ही त्यांना बोलवलेलं आहे.
सर, पण कुठेतरी
राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं भाजप सोडून कुणाशी आघाडी करा, त्यानुसार दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात. हे मान्य आहे का काँग्रेसला? कारण राष्ट्रवादी अजितदादांची राष्ट्रवादी सत्तेत आहे आणि ते तिथे युती करतात, शिंदेबरोबरही भविष्यात काही ठिकाणी होऊ शकते.
आम्ही कोणत्याही इंडिया अलायन्सच्या बाहेरच्या पार्टनरच्या सोबत जाऊ नये ही आमची असणारी आचारसंहिता होती. या व्यतिरिक्त काही संघटना आणि काही जणांशी पक्षाशी आपल्याला बोलायचं असेल तर बोलून आपण तशा प्रकारचा प्रस्ताव द्यायला सांगितलं होतं आणि या चौकटीच्या अनुषंगाने सर्व आलेले आहेत. आमच्या घड्याळाच्या सोबत म्हणजे महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाच्या सोबत काँग्रेस पक्ष हा आघाडी आणि युती करणार नाही.
एबी फॉर्मच्या बाबत काय नेमकं धोरण असणार आहे? कधीपासून एबी फॉर्म हे वाटले जातील, कशा पद्धतीची प्रक्रिया?
एबी फॉर्मच्या ताबडतोबीने प्रक्रिया सुरू झालेली आहे. निवडणूक आयोगाने एबी फॉर्मची चोरी करू नये ही देखील आमची असणारी अपेक्षा आहे. त्यासाठी सगळ्या कायदेशीर पूर्तता आम्ही केलेल्या आहे. मात्र वोट चोरीच्या पाठोपाठ आता दमन दीवच्या धर्तीवर A B A form B form चोरी ही शक्यताही नाकारता येत नाही. त्यासाठी आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेकडेही लक्ष ठेवून आहोत. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की या सर्व प्रक्रिया त्यांनी आमच्याकडून आम्ही ज्या पूर्ण केलेल्या आहेत त्या पूर्ण केलेल्या प्रक्रियेच्या अनुषंगानं त्यांनी सतर्क राहावं. कुठे काही उणीव असेल तर त्या संदर्भामध्ये त्यांनी आमच्याशी चर्चा करावी. असा चमत्कारिक स्वरूपाचा निर्णय त्यांनी घेऊ नये. त्यासोबतच निवडणूक आयोगाला आम्ही दुसरी एक विनंती करणारं पत्र आमच्या दोन्ही सभागृहाचे जे गटनेते आहेत, अप्पर हाऊसचे वरच्या सभागृहाचे सतेज पाटील साहेब आणि आमचे सी एल पी विजय वडेट्टीवारजी आणि माझ्या आमच्या तिघांच्या स्वाक्षरीचं एक निवेदनही आम्ही आज निवडणूक आयोगा आयुक्ताशी फोनवर चर्चा करून निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. ते म्हणजे साधा आमदारकीचा जो अर्ज असतो किंवा म्हणजे आमदारकीचा आणि खासदार पदाचा जो अर्ज असतो तो फार जास्ती मोठा नसतो, काही किचकट नसतो. मात्र निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेत नगरपालिकेचा जो अर्ज आहे, नगर परिषदांचा जो अर्ज आहे तो पंचवीस पानांचा ठेवला तब्बल. आता या पंचवीस पानं भरता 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 कार्यकर्त्यांची दमछाक होत आहे, अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे. आता हे पंचवीस पानी अर्ज भरा, तो ऑनलाईन करा आणि मग त्याची कॉपी घेऊन भरायला जा आणि पुन्हा मग ऑफलाईन जा आणि ते अर्ज हे करा.
परत ऑफलाईन जावा.
तर असा एक जो पृथ्वी प्रदक्षिणा घालणारा जो एक निर्णय फार निवडणूक आयोगाने जो थोपला आहे त्या अनुषंगानं आम्ही त्यांना विनंती केली आहे की ऑनलाईनच्या सोबत ऑफलाईन पण ठेवा. पंचवीस पानांच्या संदर्भात आता विनंती करण्याची वेळ राहिलेली नाही. मात्र निवडणुका ज्या आहेत सुसूत्रित आणि अत्यंत कायदेशीर प्रक्रियेमध्ये त्या साचेबद्ध पद्धतीच्या असल्या पाहिजे. आपण एवढे पंचवीस पंचवीस पानाचे अर्ज भरता त्याला काय अर्थ आहे? मतदार यादीमध्ये एवढे घोळ आणि अर्ज भरताना एवढा काटेकोरपणा, म्हणजे हा निवडणूक आयोगाचा पण जो विरोधाभास आहे हा विरोधाभास बघून आश्चर्य होतो. आणि एवढा हा पंचवीस पानांचा फॉर्म म्हणजे विरोधकांचे अर्ज बाद करण्याचं कारस्थान आहे का, अशी शंका या निमित्ताने उपस्थित.